सर्वांना नमस्कार. आज Indapur Indapur नगरपालिकेच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठ, समोर जमलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो आणि सर्व पत्रकार बंधूंनो, आज या Indapur नगरपालिकेची निवडणूक चालू होत असताना या शहरामध्ये अनेक घडामोडी झाल्या, चांगल्या वाईट काही झाल्या असतील आणि मला आज या राष्ट्रवादी पक्षातून मला तिकीट दिलं त्याबद्दल सर्वप्रथम मी अजितदादा पवार साहेब, आदरणीय भरणे मामा आणि आप्पासाहेब जगदाळे यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांनी जो विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून या Indapur शहराचा कायापालट करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे.
व्यासपीठ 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 प्लीज व्यासपीठ.
मी या Indapur शहराच्या प्रवेश करताना की कुठलीही अटीविना मी इथं आलेलो आहे आणि या Indapur शहराचा विकास करण्याच्या हिशोबानेच आम्ही या पक्षामध्ये आलेलो आहे. याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आमच्या व्यापारी संघानं फक्त एक साधं पत्र दिलं होतं की या Indapur शहराला जोडणारा आणि बाजारपेठ वाढवणारा पूल या Indapur शहरामध्ये टाकावा. दादांनी आणि मामांनी तो शब्द आमचा एका रात्रीमध्ये पूर्ण केला. दुसऱ्या दिवशी तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी मंजूर केले. असा जर नेता आमच्या बरोबर पाठीवर हात टाकत असेल तर आम्ही त्या पाठीचे ताप नक्कीच आम्ही चांगल्या प्रकारे वापर करू. आणि आज या Indapur शहरामध्ये आम्ही गेली दहा वर्ष मी नगरपालिकेच्या माध्यमातून काम करतोय. या शहराने माझी काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे. मी कसा आहे हे या Indapur शहराला माहिती आहे, या बाजारपेठेला सगळ्यात जास्त माहिती आहे. कुणी असं म्हणतं की व्यापाऱ्यांनी व्यापार करावा, ते लूट करतात, दुकानात एक रुपया सोडत नाही. परंतु माझ्या इंदापुरातील सर्व व्यापारी पेठेला आणि या जनतेला माहिती आहे की माझा व्यापार किती प्रामाणिक आणि किती कष्टाने उभा झालेला आहे आणि किती चार चार पिढ्या हा व्यवसाय सांभाळून ती गिराईक आणि कुटुंब आमच्याबरोबर राहणं हे काय साधी गोष्ट नाही. हे केवळ प्रामाणिकपणा आणि स्वच्छ कारभार असल्यामुळेच हे राहतं. तसंच या Indapur शहराचा कारभार करताना गेल्या पाच वर्षामध्ये जो स्वच्छ कारभार केलाय त्या कारभारात ही जनता आम्हाला शंभर टक्के आमच्या बरोबर राहील. मामा, या निमित्तानं मला फक्त एकच सांगायचंय की आजपर्यंत आम्ही Indapur शहरामध्ये काम करत असताना या गोष्टींची खंत राहिली राहून गेली की ही बाजारपेठ आमची जुनी बाजारपेठ आज येणाऱ्या पुलामुळे नवीन बाजारपेठ तयार होईल, चांगली होईल, परंतु आमची जी मूळ बाजारपेठ आहे ती थोडीशी आम्हाला मागं जाते, कारण आम्हाला पूर्ण मोठे रस्ते नाही आहेत, कारण इमारती जुन्या आहेत, रस्ता रुंदीकरणाला वाव नाहीये. परंतु आपण जर काही मदत केली तर या Indapur शहरातील स्ट्रीट लाईट जी आहे ती जर अंडरग्राऊंड केली तर आमचा रस्ता एक मीटरनी वाढेल आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला भरघोस निधी द्यावा अशी या निमित्तानं मी पण मागणी करतो. आणि दुसरी गोष्ट की Indapur शहरामध्ये एंट्री करताना जे काही आमचे रस्त्यावर बसणारे फळ विक्रेते असतील, जे फुटपाथवर बसणारे जे माणसं आहेत त्यांच्यासाठी एक हॉकर्स झोनची व्यवस्था आपण सेपरेट करायची आमची इच्छा आहे आणि नगरपालिकेमार्फत आम्ही ते शंभर टक्के करू एवढंही या निमित्तानं सांगतो, जेणेकरून रस्ता मोकळा राहील, आमच्या बाजारपेठेत येणाऱ्या वाहनांना चांगल्या प्रकारचे रस्ते राहतील असं या निमित्तानं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट की या Indapur शहरामध्ये आता जो व्यापार वाढणार आहे त्या व्यापारांना वाढण्यासाठी दोन पार्किंग झोनची एक आवश्यकता आहे. हे पार्किंग झोन करण्यासाठी सुद्धा मी या नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व जनतेला आणि व्यापाऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की या सर्व कामासाठी आम्ही पाठपुरावाच करू आणि मामा तो पाठपुरावा आमचा यशस्वी करून देतील याबद्दल आमच्या कोणाच्या मनात शंका नाही. आणि या Indapur शहरामध्ये आम्ही आता विकासाचं विजन घेऊन ही निवडणूक लढवतोय. आम्ही कुठलंही Rajkaran, कुठलंही कॉन्ट्रॅक्टसाठी ही निवडणूक लढवत नाही, तर केवळ या Indapur शहराचा वाढता विकास, वाढतं व्यापारीकरण आणि वाढणाऱ्या गरजा, शैक्षणिक गरजा असतील, वैद्यकीय गरजा असतील, या सर्वांच्या सुविधा व्यवस्थित होण्यासाठी या Indapur शहराला आम्हाला एक चांगल्या प्रकारे एक शहर करायचं आहे. आम्ही मानणार नाही की या शहरासारखं आमचं शहर होईल. आम्ही एकच सांगू, आम्ही जे Indapur करू ते बघायला सगळं Maharashtra लोटेल आणि तेच मॉडेल आमचं विकासाचं राहील, हा शब्द माझा Indapur च्या नागरिकांना आहे. आणि या याच Indapur च्या नागरिकांना मी अजूनही आवाहन करतो की गेल्या पाच वर्षामध्ये जो स्वच्छ आणि पारदर्शी कारभार केलाय तोच कारभार इथून पुढे आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय भरणे बाबा असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ आणि चांगला कारभार आणि एक विकसनशील काम करण्याचा आम्ही सर्वांनी मानस केलेला आहे. त्यासाठी तुम्ही आम्हाला सर्वांनी साथ द्यावी आणि आमच्या माझ्याबरोबर जे वीस उमेदवार उभे आहेत असे एकवीस उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड मताने आम्हाला विजयी करावं आणि या जनतेचा Indapur शहराचा विकास करण्याची संधी द्यावी असं आवाहन मी या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
आदरणीय आप्पासाहेब जगदाळे, आपणास विनंती की मार्गदर्शन करायचं.